तर संध्याकाळचे वाजलेले आहेत 6:30 वाजलेत. तर आता मी जेवण बनवायला लागलेले आहे. तर आज आहे संकष्टी चतुर्थी, तर आम्हाला उपवास असतो. तर उपवास सोडण्यासाठी गणपती बाप्पांसाठी स्पेशल अशी मी मलाईदार तांदळाची खीर बनवणार आहे आणि घरच्या घरात जे सामान असतं आपल्या घरामध्ये त्याच्यापासूनच बनवणार आहे. तर कशी बनवणार आहे अगदी साध्या सोप्या पद्धतीने, तर त्याची मी तुम्हाला रेसिपी म्हणजे सांगणार आहे की काय काय घालतात त्याच्यामध्ये आणि कशी बनवली जाते. अगदी मलाईदार अशी मलाई कशी असते तशी खीर होते. तर ती कशी बनवायची ते तुम्हाला मी सांगणार आहे. तर चला तुम्हाला मी सांगते काय काय घ्यायचं आणि किती प्रमाणात घ्यायचं. इथं बघा तांदूळ भिजत घातलेले आहे. तर मी हे तांदूळ माझे रेशनिंगचे तांदूळ आहे, तुम्ही कोणतेही तांदूळ घेऊ शकता. फक्त मी तर म्हणेल तुम्ही घरातले रेशनिंगचे तांदूळ किंवा साधे तांदूळ असेल ते घेतले तर एकदम बेस्ट आहे आणि छान होतं. तर चिकट वगैरे तांदूळ घेऊ नका. तर ह्यानी बघा मी एक 2 चमचे असं तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ जास्त नाही टाकायचे, जर तुमच्या घरात जास्त माणसं असेल तर तुम्ही अर्धी वाटी वगैरे घ्या. तर मी इथं बघा थोडेसे तांदूळ 2 चमचे तांदूळ घेतलेले आहेत, ते भिजत घातलेत. आता एक 10 मिनटं भिजत घालायचेत. आता आपण पाहू याच्यासाठी अजून काय काय लागणार आहे. तर आता बघा इथं मी खोबरं घेतलंय, छोटासा तुकडा घेतलाय, खोबरं घेतलेलं आहे. इथं काजू घेतलेत आणि बदाम सुद्धा पाहू शकता मी असं हे करून घेतलेले आहे, बदामचे तुकडे पण करून घेतलेले आहे. तर 5-6 बदाम घेतलेले आहे आणि 5-6 काजू घेतलेले आहे. तर आता हे जे आहे ना आपल्याला, तर तुपामध्ये आपले तुम्ही तुपात किंवा असं तेलात सुद्धा भाजून घेऊ शकता. तुमच्याकडे तूप असेल तर तुपात भाजा. तुपाने काय होतं छान खिरीला टेक्स्चर येतं. आणि तांदूळसुद्धा आहे ना त्याच्यामध्येच भाजून घ्यायचे तुपामध्ये. तर मी तुपामध्येच भाजते, तर माझं घरचं तूप आहे म्हणून मी तुपामध्ये भाजते. तर हे सगळं छान असं गोल्डन ब्राऊन करून घ्यायचं आहे भाजून. आणि हे जे मनुके आहे ते मनुके आपल्याला जेव्हा आपण खीर बनवून होईल तेव्हा आपल्याला बनवताना ते मनुके टाकायचे. मनुके तेलात कशात हे नाही करायचे. तुम्ही तुपात सुद्धा मनुके भाजून घेऊ शकता, ते सुद्धा छान लागतात. तर मी पहिल्यांदा हे सगळं भाजून घेणार, त्याच्यानंतरला मनुके जे आहेत ते मी नंतरला हे करून घेणार आहेत, तुपामध्येच थोडंसं तळून घेणार आहे असे, त्याने छान फुगतात आणि खिरीत टाकल्यावरती पण छान लागतात. तर आता आपण पहिल्यांदा आपण ना तांदूळ वगैरे जरा 10 मिनटं झाले की आपण ते छान असं एका चाळणीमध्ये म्हणजे गाळणीमध्ये, आपलं तुमच्याकडे चाळण असेल तर चाळण किंवा गाळणीमध्ये तुम्ही, आता माझे थोडे तांदूळ आहे त्याच्यामुळं मी काय केले, थोडंसंच मी गाळणीमध्ये गाळून घेणार आहे आणि त्याचं पाणी थोडंसं नितळून झालं की छान असं तूप टाकून तांदूळ भाजून घेणार आहे. मी जे तूप आहे तर तूप टाकलेलं आहे बघा, माझं घरचं तूप आहे, तर मी तूप टाकलं आहे आणि दाखवतो मी. माझं बघा एवढं तांदूळ घेतले मी 2 चमचे. तर आता छान असं भिजलंय पण ते, तर मी ते गाळणीमध्ये काढले कारण का थोडंच आहे म्हणून. पहिल्यांदा काय करणार आहे, हे भात तळून घेणार आहे. मनुके टाकून घेते पहिल्यांदा, कारण का मनुके मग छान असं हे होतात, तुपामध्ये भाजले ना छान लागतात. थोडंसं नॉर्मल असं हे करून घ्यायचे आणि मग नंतरला आपले जेव्हा याला उकळी येते ना तेव्हा हे त्याच्यामध्ये टाकायचे. बघा किती छान असं वेगळं त्याचं हे होतं तुपामध्ये. जाळायचं वगैरे नाहीये, नाही तर वास येईल. तर पाहू शकता किती शेंगदाण्यासारखे छान असे फुललेत मनुके. आता खोबरं ते सगळं आहे ना आपल्याला त्याच्यामध्ये भाजून घ्यायचं. हे बघा असं. तर याने काय होतं माहिती आहे का, आपले खीर जे आहे ना छान असती, एकदम तुपट आणि चवीला खूप एकदम म्हणजे एकदमच भारी वाटते. जसं आपण रसमलाई किंवा मग हे खातो ना बासुंदी वगैरे, तशीच लागते सेम टू सेम खीर. तुम्ही अशी नक्कीच करून पहा. आता याच्यात मी ना हे सुद्धा टाकले, इलायची सुद्धा टाकलेली आहे. तर आता इलायची तुम्हाला मगाशी मी दाखवली नाही, तर मी आता माझ्या लक्षात आली म्हणून मी इलायची पण ॲड केली. इलायची तुम्ही पावडरसुद्धा घालू शकता किंवा मग असे हे पण करून टाकू शकता याच्यामध्ये. मी याच्यामध्ये शक्यतो भाजतं म्हणजे ना त्याचा वास आता छान खमंग वास येतो. तर आता याला थोडंसं ना हलकंसं ब्राऊन करून घेऊया आणि मग नंतरला काढून घेऊ. पाहू शकता मी छान असं हे सगळं भाजून घेतलंय. आता हे पाहू शकता असं एवढंच भाजून घ्यायचंय. आता ह्याला आहे ना बघा इथे तांदूळ पण टाकलेला आहे मी. आता तांदूळ पण हे करून घ्यायचं, छान असं थोडंसं ब्राऊन करून घ्यायचं, म्हणजे मग ना ते सुद्धा छान लागतं. याला एक 10 मिनटं भाजून घेऊ शकता तुम्ही. आपल्या दुधाला छान उकळी आलेली आहे आणि खाली साखर सुद्धा पूर्ण वितळून गेलेली आहे. तर आपल्याला आता याच्यामध्ये हे जे वाटलेलं तांदूळ आहे ते थोडं थोडं टाकून घ्यायचं आहे. तर आता हे पाहू शकता आपली छान खीर आता एक आपल्याला आहे ना बारीक गॅस करून ना छान असं ते शिजवून घ्यायचे, कारण का आपलं तांदूळ शिजलं पाहिजे, नाहीतर मग तांदूळ कच्चं राहिलं तर खीर जी आहे ती चांगली नाही लागत. आता पाहू शकता आता आपलं मिक्स करून झाले आणि हे जे आहे ना आपल्याला हे मनुके वगैरे ते याच्यामध्ये टाकून घ्यायचे, म्हणजे ते सुद्धा छान असे शिजतात. तर आता आपण 10 मिनिटांनी पाहूया खीर आपली कशी होणार आहे.
तर इथं पाहू शकता, एकदम मस्त छान आपली अशी खीर तयार झालेली आहे. पाहू शकता, एकदम अशी रबडीसारखी आणि मलाईदार. तर हे जे आहे ना, ही पावडर जी आहे वरती तुम्ही मी आता टाकलेली आहे, तर ही पावडर जी आहे ना, ही बदाम मिल्क पावडर आहे, पाहू शकता. तर तुमच्याकडे असेल तर टाका, नसेल तर नाही टाकलं तर काय नाही, कारण का आपण काजू बदाम वगैरे टाकलेला आहे, त्याच्यामुळं नाही गरज पडत नाही. तर पाहू शकता किती छान अशी आपली जशी पितृपक्षात बनवतात तशीच खीर आणि एकदम वास तर एवढा छान सुटलेला आहे, काजू बदाम सुद्धा टाकलेला आहे आणि मनुके वगैरे पाहू शकता किती छान झालेले आहे. तर तुम्हाला कशी वाटली रेसिपी आणि तुम्हाला सुद्धा अशी खीर आवडत असेल तर कधी पण अशी खावीशी वाटली तर तुम्ही नक्की ही खीर ट्राय करा आणि मला नक्कीच सांगा कशी झाली आणि कशी लागते. तर चला व्हिडिओला इथंच एंड करते. शुभरात्री सर्वांना आणि पुन्हा एकदा संकष्टी चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.